नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही डब्ल्यू एच वर्ड बघणार आहोत. तर डब्ल्यू एच वर्ड कोणते कोणते आहे, तर ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर डब्ल्यू एच शब्दापासून तयार होणाऱ्या शब्दांना डब्ल्यू एच वर्ड, त्याला क्वेश्चन वर्ड असं सुद्धा म्हणतात. तर सर्वांच्या परिचयाचा जो डब्ल्यू एच वर्ड आहे, पहिले what, W H A T, what. What म्हणजे काय, व्हॉट म्हणजे काय. त्याच्यानंतर W H O who, who म्हणजे कोण, हू म्हणजे कोण. सगळे प्रश्नार्थक शब्द आहे. त्याच्यानंतर W H E R E where, where म्हणजे कुठे, वेअर म्हणजे कुठे. W H E N when, when म्हणजे व्हेन म्हणजे केव्हा. कधी कधी जेव्हा केव्हासाठी सुद्धा हा शब्द वापरला जातो. W H I C H which, which म्हणजे कोणता, विच म्हणजे कोणता. W H O M whom म्हणजे कोणाला, कोणाला, हुम म्हणजे कोणाला. W H O S E whose म्हणजे कोणाचा, हुज म्हणजे कोणाचा. डब्ल्यू एच वाय व्हाय म्हणजे का. बघा, विच म्हणजे कोणता, हुम म्हणजे कोणाला, हुज म्हणजे कोणाचा आणि व्हाय म्हणजे का. How many, how many किती, किती कमी. आणि how much म्हणजे किती जास्त, किती जास्त. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही डब्ल्यू एच वर्ड शिकून घेतलेले आहे. डब्ल्यू एच वर्डवर आधारित बरेचसे सेंटेन्स आपण रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये बोलत असतो. तर अशाच काही एका व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.